रायगड माझ्या स्टुडिओमध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आलेले आहेत. या जिल्ह्याला एक वेगळा चेहरा मोहरा देण्याचं काम त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. नुकताच त्यांना वर्ष पूर्ण झालेलं आहे. रायगड माझाला त्यांनी आवर्जून भेट दिली. मी संपादक म्हणून त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. चव्हाण साहेब, मला एक सांगा, एक वर्ष कारकिर्दीला पूर्ण झाले, असं कोणतं काम आहे की तुम्हाला असं वाटतं की मी पालकमंत्री म्हणून नक्की समाधानी आहे?
या संपूर्ण रायगड जिल्ह्यामधली वस्तुस्थिती लक्षात घेता गेले वर्षानुवर्ष हा रायगड जिल्हा हा ज्या पद्धतीने ओळखला जातो, अक्षरशः इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो. पाऊस पडूनसुद्धा या रायगड जिल्ह्यामध्ये अशी अनेक गावं आहेत की ज्या गावामध्ये आजही पाण्याची टंचाई आहे. त्यामुळे ही पाण्याची टंचाई दूर करायला हवी, यासाठी मी इथल्या सर्व लोकप्रतिनिधींना एकत्र घेऊन असा सांगण्याचा प्रयत्न केला की एकदा कधीतरी सर्व लोकप्रतिनिधी एकत्र येऊन एक विधायक काम करण्याची गरज असते. आणि मला सांगायला आनंद होतो की सर्व लोकप्रतिनिधींनी माझं ऐकलं आणि पाण्याची टंचाई ज्या ज्या भागामध्ये आहे त्या राष्ट्रीय पेयजल योजना जी केंद्र शासनाची नरेंद्र मोदींची असणारी योजना आहे त्याला एक मॅचिंग ग्रँट ही या ठिकाणून इथल्या असणाऱ्या स्थानिक संस्थांकडून दिली गेली पाहिजे. जेवढी ग्रँट तिथून मिळते तेवढीच ग्रँट इथून जर दिली तर तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करता येऊ शकतं. आणि त्यामुळे जवळजवळ या रायगड जिल्ह्यामधलं असणारं चित्र हे एका वर्षामध्ये बदललं आणि जवळजवळ मोठ्या प्रमाणामध्ये जी पाणी टंचाई ज्या ज्या ठिकाणी आहे त्या सर्व ठिकाणी राष्ट्रीय पेयजल योजनेच्या कामांना येणाऱ्या काळामध्ये सुरुवात होईल आणि 1-1.5 वर्षामध्ये ही जी पाणी टंचाई आहे ती पाणी टंचाई पूर्णच्या पूर्ण नियंत्रणात येईल असं आजच्या घडीला तरी वाटतंय. फक्त यामध्ये पारदर्शकता असणंही तेवढंच गरजेचं आहे. मी राजकारण म्हणून म्हणणार नाही, परंतु त्या गावागावामधील असणारी जी ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा त्या तिकडच्या असणाऱ्या नागरिकांनी, तिकडच्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी, तिथल्या असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने ते काम योग्य प्रकारे कसं होईल, कारण या अगोदरचा इतिहास फार वेगळा आहे की पाईप टाकले किंवा नाही टाकले हे बघितलंच नाही आणि बिलं काढली गेली, टाक्या बांधल्याच नाहीत, बिलं काढली गेली, असं न होता या सर्व गोष्टीचा विनियोग, या पैशाचा योग्य प्रकारे विनियोग झाला तर रायगड जिल्हा हा जो आज पाणी टंचाईमुळे फार अडचणीत आहे तसं कधी होणार नाही आणि त्याच्यातून मार्ग निघेल. यात काही मला त्याच्यामध्ये फार समाधान वाटतं की मी ते करू शकलो.
अजून एक गोष्ट अशी आहे की आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये औद्योगिकरण मोठ्या प्रमाणामध्ये, पण त्या MIDCमध्ये मोठ्या प्रमाणात आता जशी दूर म्हणजे खूप एक अस्थिरता आलेली आहे, तर ह्या दृष्टीने काय आपले उपाययोजना राहिल्यात का?
नाही, या संपूर्ण भागामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण होत आहे त्याचं कारण असं आहे की नागरी वस्ती वाढली आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे इथे नोकरी धंद्याला स्कोप आहे.
हे पाहता या ठिकाणी उपाययोजना होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी ठिकठिकाणी MIDCsमधले असणारे अनेक अनेक व्यावसायिक त्यांच्याशी सगळ्यांशी चर्चा केली आहे आणि या सगळ्या ठिकाणी सेफ्टी ऑडिट व्हायला पाहिजे. हे ह्या सेफ्टी ऑडिट झालं तर तिथे अपघात होण्याचं प्रमाण फार कमी होईल. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जी खंत आहे, गेल्या अनेक वर्षाची खंत आहे की रायगडवासीय हे मोठ्या प्रमाणामध्ये युवक हे स्थलांतरित होताना मुंबई असेल, पुणा असेल, कोल्हापूर ठिकाणी होताना दिसतात. त्यामुळे या ठिकाणी उद्योग आले पाहिजेत, यासाठी मोठा प्रयत्न करणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून गावातले युवक हे त्याच ठिकाणी असणाऱ्या जवळपासच्या इंडस्ट्रीजमध्ये त्यांना नोकरी धंदा करता येऊ शकतो, उद्योगाला त्यांना वाव मिळेल आणि त्यामुळे शहराकडे जी धाव इथला तरुण घेतो आहे त्याला कुठेतरी आळा बसेल असं मला वाटतं. आपण सर्वजणांनी एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे की आम्हाला इथे इंडस्ट्री आणली पाहिजे, इथे उद्योगधंदे वाढले पाहिजेत आणि त्यामुळे आमचा तरुण, या भागातला तरुण हा या ठिकाणी राहील यासाठीचा प्रयत्न हा करणं गरजेचं आहे. काही उद्योजक यामध्ये जशा चुकीच्या पद्धतीने काम करतात त्यांना थोडंसं का होईना सरकार, आपण सर्वजण जनजागृती करून त्यांना कुठेतरी या सगळ्या गोष्टीची जाण करून देणं एवढंच फक्त प्रबोधनाचं काम आहे. ते तुम्ही आणि आम्ही सर्वांनी जर केलं तर नक्की त्याच्यामध्ये आपल्याला यश येईल.
तुम्ही पालकमंत्री पनवेलला गेलात, पनवेल महापालिका जिंकले. तुम्ही पालघरला गेलात, पालघर जिंकले. तुम्ही karjatला आलात, चमत्कार केला. काय जादूची काय कांडी आहे?
नाही, असं काही नाही आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी निवडणुका ज्या जिंकल्या जातात त्या त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या इश्यूजमुळे जिंकल्या जातात. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जे 4-4.5 वर्षामध्ये केलेलं काम असेल, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या 4.5 वर्षामध्ये संघटनात्मक आणि त्याचबरोबर विकासात्मक असे दोन्हीच्या दोन्ही जे कामं केली आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टी असेल, इथला असणारा युतीतला कार्यकर्ता असेल, शिवसेना असेल, RPIमधला कार्यकर्ता असेल, यांच्यामध्ये एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ता म्हणून एक वेगळ्या पद्धतीने काम करण्याचा एक जोश निर्माण झाला आहे. आपल्या नेत्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम केलं आहे, आम्हाला हे लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. ही जी प्रेरणा आहे किंवा ही जी मोठ्या ईर्षेने हा कार्यकर्ता त्या त्या ठिकाणी काम करतो आणि त्यामुळे तुमच्या लक्षात येत असेल की मोठ्या प्रमाणामध्ये Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI या पक्षातील सर्व कार्यकर्ते जर एकत्रपणे लढले तर यश कसं घवघवीत यश प्राप्त होतं याचं आपण कर्जतकरांनी पाहिलं असेल. त्यामुळे येणारा काळही सुद्धा Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI युतीचा नक्की आहे. NDAचं सरकार केंद्रामध्ये याच धर्तीवरती येणार यात काही शंका नाही.
तर हे होते पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब. आपण नंतर त्यांच्या वेळोवेळी बोलू. तर त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधनं ते आज आले रायगड माझामध्ये. आपल्याबरोबर दिलखुलासपणे त्यांनी काही गोष्टी सांगितल्या. त्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये केलेली विकास कामं असेल, या जिल्ह्यातल्या औद्योगिकरणाला, या जिल्ह्यातल्या अन्य पाणी प्रश्नाला दिलेली त्यांची चालना असेल, या सगळ्यांविषयी त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. मी चव्हाण साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभारी म्हणतो की त्यांनी या आम्हाला आज वेळ दिला आणि आमच्याशी दिलखुलासपणे बोलले आणि त्यांच्या आपल्या पुढच्या वाटचालीमध्ये आपण मनपूर्वक शुभेच्छा देऊ. धन्यवाद चव्हाण साहेब.
नमस्कार.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.